SINDHU सिंधू.
सुनबाई, काय हा व्रात्यपणा? अगं लग्न झालंय तुझं, तुला काय लगोरीचा खेळ वाटला?
आम्हीच तिला खोटं सांगितलं की आपल्या घरात हे असं चेंडू फेकून माप ओलांडतात.
आजी, तुम्ही सांगितलेल्या सगळ्या गोष्टी आणल्यात आम्ही मंगळागौरीच्या पूजेसाठी.
हो का? अरे वा, छान छान.
आजी, तुम्हाला माहितीये, पत्री गोळा करताना खूप मौज आली.
आम्ही तर जपून जपून पत्री गोळा करत होतो, पण सिंधू ऐकतच नव्हती. यादीत दिलेली प्रत्येक पत्री मिळाल्याशिवाय घरीच जायचं नाही म्हणाली.
अगो बाई.
बरं, आणि हिचा हात पोहोचत नव्हता, त्यामुळे हिला उचलून घ्यायचा आम्हीच, हो ना सिंधू?
अगं असू दे ग, लहान आहे ती, पण हाऊस मात्र भारी आहे हो पोरीला. काय नातसूनबाई, कुठल्या कुठल्या पत्री आणल्यात, नावं सांगता येतील का?
मी सांगू?
नाही नाही, मला माहितीये. चमेली, जास्वंद, कडुलिंब, भीमसादडा.
अगं भीमसादडा नाही, अर्जुन सादडा.
अगो तिला तिचा भीम आठवला असेल.
बरं, आणखी काय काय आणलंय सांगा बरं.
धोत्र, दुर्वा, तुळस आणि
डोरली, बेल, माका, रुई, शेवंती, शमी. मंगळागौरीच्या पूजेत या सगळ्या पत्री वाहतात हो.
पण या पत्री कशासाठी व्हायच्या?
अगो, या सगळ्या औषधी वनस्पती आहेत आणि याचा काय उपयोग आहे, याचे काय गुण आहेत हे नवीन लग्न झालेल्या मुलीला माहिती असायला पाहिजे, म्हणून ही सगळी व्यवस्था. हो
हो, आणि आयत्या वेळी एखाद्या औषधी वनस्पतीचा उपयोग करायचा झाला तर आपल्याला ती वनस्पती ओळखता यायला हवी की नाही, म्हणून या पूजेच्या निमित्ताने त्यांची ओळखही करून घ्यायची.
आता मला सगळ्या वनस्पती ओळखता येतात.
अरे वा, छानच हो. सरस्वती, अगो वशड्या आल्या का?
शेळ्या कशाला? ही पानं खायला?
अगं शेळ्या नाही ग, वशेळ्या. समजेल तुला.
ह्या वशेळ्या यांना तर मी ओळखते, जवळच राहतात या. ही नर्मदा, ही कावेरी, ही सुलक्षणा आणि
अगं वशेळ्या म्हणजे नवीन लग्न झालेल्या मुली. या सगळ्या जणी तुझ्या मंगळागौरीच्या पूजेसाठीच आल्या तिथे.
चला चला, पूजेला उशीर होतोय. सगळ्यांनी हात जोडा बघू. मुलींनो, शंकर आणि पार्वती आदर्श दाम्पत्य मानलं जातं. त्यांच्यासारखं सौख्य आनंद आपल्याही संसारात लाभावा, सौभाग्य कायम राहावं, त्यासाठी ही पूजा करायची. सौभाग्यासाठी शक्य ते काहीही करायचं, हो की नाही?
हो.
चला आता पुन्हा एकदा नमस्कार करा, हात जोडून. हा, सगळ्यांनी हात जोडायचे. हा, चला. सिंधू, हळदी कुंकू व्हा. ते पानं घे तिकडनं.
आज मौन भोजन आहे ना तुमचं, त्यामुळे काही हवं असेल तर हाक मारू नका हो. मी येईन थोड्या वेळाने अजून वाढायला. करा सुरुवात.
हे काय रे रघु, हे चिमण्या शांत कशा? नेहमी तर केवढा चिवचिवाट असतो त्यांचा. त्यांना कोणी रागवलंय का? का जेवण आवडलं नसेल?
अरे नाही रे, याला मौन भोजन म्हणतात.
काय म्हणतात?
मौन भोजन मंगळागौरीच्या दिवशी करतात हे, माझ्या आईने सांगितलंय.
म्हणजे न बोलता जेवायचं? पण का?
म्हणजे एकमेकांची भांडणं होत नाहीत आणि प्रेम वाढतं.
ते जाऊ दे. म्हणजे या मुलींना जेवण होईपर्यंत काहीच बोलता येणार नाहीये, बरोबर?
हो.
आता बघ तू मजा. कशी ग तू चिमणीसारखी जेवतेस? चिमणीसारखी नाही, कोंबडीसारखं. सगळं कसं ताटभर पसरून ठेवलेस बघ. तुला काही येतं का ग? जाऊ दे, तुला खेळता पण येत नाही. तुला ना फक्त तक्रार करता येते आणि भांडता येतं, बाकी काही येतच नाही. सारखी आपली सर्व त्याच्या मागे लपत असतेस. भित्री भागूबाई, चिडका बिब्बा. आता समज सर्व नाहीये आणि मी जोरात तुला धपाटा दिला किंवा चिमटा काढला तर? ए रघु, तू एक काम कर, तू समोरून तिचं नाक ओढ आणि मागून मी तिचा खोपा ओढतो. नाही तर नको, आपण एक कामच करू, तिचं ताट आहे ना ते डोक्यावर ठेवू, मग बघू कशी जेवते ते.
ए भित्री बागुबाई, भित्री बागुबाई सारखी सुरुवात मागे लपत असते. भित्री बागुबाई बोल की बोल, आता बोल.